विख्यात मेंदू विकार तज्ज्ञ dr shirish valsangkar यांच्या आत्महत्या प्रकरणाचा गुंता आणखी वाढतोय. डॉक्टर वळसंगकर यांनी आत्महत्या केल्याच्या घटनेला दहा दिवस उलटले असले तरी या प्रकरणातील गूढ मात्र कायम आहे. पोलिसांकडून चौकशी सुरू असली तरी वेगवेगळी माहिती समोर येतेय, त्यामुळे चर्चांना उधाण आलंय. डॉक्टर वळसंगकर यांची सुसाईड नोट सापडल्यानंतर पोलिसांनी त्यांच्या रुग्णालयाचे प्रशासकीय अधिकारी मनीषा माने हिला अटक केली. सध्या तिला कोर्टानं न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. न्यूरोफिजिशियन dr shirish valsangkar यांनी शुक्रवारी अठरा एप्रिल रोजी आत्महत्या केली. त्या प्रकरणी तपास सुरू असून काही गोष्टी समोर येत आहेत. डॉक्टर वळसंगकर यांना स्वतः उभारलेल्या रुग्णालयातच अपमानास्पद वागणुकीला सामोरं जावं लागत होतं. डॉक्टर वळसंगकर यांना ओपीडीच्या रुग्णाबाबतचे अधिकार होते, मात्र त्यांनी सांगितलेल्या ओळखीच्या गरजू रुग्णांचं बिल कमी केलं जात नव्हतं. त्यांच्या शब्दाला किंमत राहिली नाही अशी चर्चा सुरू आहे. रुग्णालयातील अधिकार सुनेला दिले असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र सुनेलाच रुग्णालयात डॉक्टरांचा हस्तक्षेप मान्य नसल्याची माहिती समोर आली. सून आणि मुलांचा अंतर्गत कलह सुरू होता. या कलहाचा परिणाम रुग्णालयाच्या कामकाजावर व रुग्णांवर होऊ नये यासाठी डॉक्टर शिरीष वळसंगकरांचे रुग्णालयात येणे वाढले होते. डॉक्टर वळसंगकरांचे रुग्णालयात पुन्हा येणे हे सुनेला आणि मुलाला मान्य नव्हतं, त्यामुळे त्यांच्यात वाद सुरू असल्याची चर्चा आहे. डॉक्टर वळसंगकर यांनी अठरा एप्रिल रोजी रात्री साडेआठच्या सुमारास डोक्यात गोळ्या झाडून आत्महत्या केली. त्यावेळी नेहा या आपल्या मातोश्रीसह त्या घरीच होत्या. डॉक्टरांच्या आत्महत्येनंतर त्यांची कन्या अचानकपणे सोलापुरात आल्यानं चर्चा सुरू झाल्या. मात्र डॉक्टरांच्या मनात आत्महत्येचा विचार काही दिवसांपासून घोळत असावा आणि त्यांनी टोकाचं पाऊल उचलण्याआधीच मृत्यूपत्र बदललं असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.